ताड हदगाव सर्कल मधील दुसरं गाव असलेलं पांगरखेडा इथं आलेलो आहोत. इथलचे मतदार आहेत. बोल मतदार बोल या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही काय सांगाल दादा?
मी सर्वप्रथम माझे नाव मधुकर गोपीनाथ कोले, राहणार पांगरखेडा. मी माझे मत असंच आहे की मी आजपर्यंत जेव्हापर्यंत जोपर्यंत म्हणजे जेव्हापासून माझं मतदान यादीला नाव आहे तेव्हापासून मी बीजेपीला मतदान केलेलं आहे.
अच्छा.
पण आणि इथून पुढे पण कदाचित करणार आहोत. पण विषय आपला एकच आहे की सध्या अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळं कोणत्या सरकार म्हणजे सरकारचं कोणतंही भरपाई नाही, काही नाही, त्यामुळे आम्ही थोडं नाराज आहोत. आणि दुसरी गोष्ट, आमचं एक धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मोठा प्रश्न सध्या चालू आहे. त्या अनुषंगाने तो थोडं आता अजून काय ठरवलं नाही. आमचे जे सर्वोच्च नेते जे सांगते ना आम्हाला की बाबा आपण ह्या पक्षाला आपण समजा आता ते घेऊ शकतो, समजा की एखादा समजा पक्ष आहे ते एखादा म्हणून समजा आपण तुमचा प्रश्न सोडवण्यास मदत करेल, त्या अनुषंगाने आम्ही पुढची दिशा ठरवू. अजून काय आम्ही दिशा ठरवली नाही.
एकंदरीत यांचं म्हणणं असं होतं की दुष्काळी अनुदान असेल की पावसाळी म्हणजे अतिवृष्टी अनुदान असेल, हे अनुदान अजून अद्याप आलेलं नाही. त्यासोबत हे स्वतः सकल धनगर बांधव आहे. मागील 70 वर्षापासूनचा प्रश्न जो आहे ST आरक्षणाचा, तो पण प्रश्न जो निकाली काढेल त्यांच्या संदर्भात आम्ही मतदान करू असं सांगितलं. चला तर बाकीचे इतर लोकांना विचार. दादा तुम्ही काय सांगाल? दादांनी तोंड लपवलेलं आहे म्हणजे दादा हुशार आहेत, काही बोलत नाहीत. बाकीचे काय सांगणार? तुम्ही काय सांगणार भैया?
माझं नाव प्रकाश आप्पासाहेब सातपुते. मी 2014 पासून माझं नाव मतदान यादीत आहे व मी लोकसभेला विधानसभेला बीजेपीला सपोर्ट केलेला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. आपले मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आपल्याला मदत टाकू. अद्यापही पांगरखेड्यात कोणाच्याही खात्यात एक रुपयाही आलेला नाही. माझी एवढीच मागणी की सरकारने ही मदत लवकर टाकावी.
मला एक सांगा, मागच्या वेळेस सौ गंगासागर ताई होत्यात, उद्या आज सध्या ओपन मध्ये सोय झालेली आहे, तर तुम्ही त्यांना संधी देणार का?
आम्ही उमेदवार पाहून पुढचं
मग महायुती महाविकास आघाडी तुमचं मतदार काय
महायुतीला राहील, आमचा सपोर्ट महायुतीला राहील.
महायुतीला राहील. मग उद्या समजा महायुती तुमचं झालं, एखादा तुमच्या समाजाचा असेल की एखादा तुमचा मित्र असेल, जर मग एखादा अपक्ष म्हणून उभा राहील, मग तशा वेळेस काय राहील? तुम्ही महायुती मतदान का?
आम्ही सपोर्ट तर मतदान तर महायुतीलाच करू. आम्ही उमेदवार बघू आधी कोणचा आपला कामाचा आहे, कामाच्या हिशोबाने आम्ही सपोर्ट करू.
यांना सांगितलेलं आहे आम्ही महायुतीला करू, पण पण किंतु असं बारीक पण किंतु हे शब्द फार महत्त्वाचे ठरतात, कारण ऐन टायमाला जर एखादा जर जवळ आला तर कल काही असूच शकतो, असं एकंदरीत यांनी संकेत दिला. दादा धन्यवाद.
बीजेपीचे माणसं.
असं आहे का? आम्ही ओनली वन बीजेपीचे माणसं आहेत, म्हणजे यांना बीजेपी जर शिक्का मार बीजेपी, बीजेपी शिवाय दुसरं काही नाही, पक्षाचे माणसं त्यांनी सांगितलं. धन्यवाद दादा. तुम्ही काय सांगाल?
काय आमचं बीजेपीच आहे.
असं आहे का? कोणी उमेदवार देऊ?
कोणी उमेदवार देऊ.
हा?
मग डॉक्टर पिंगळे चालतील का दुसरं नवीन ओपन सर्वसाधारण ते चालतील का अजून दुसरं कोणाला मतदान नेमकं?
पिंगळे साहेब, पिंगळे, पिंगळे साहेब.
हं? पिंगळे साहेबांना जर समजा उद्या भाजपनं पिंगळे साहेबाला तिकीट दिलं नाही आणि पिंगळे साहेब अपक्ष उभा राहिले तर मग कसं करणार?
तरी पिंगळे साहेबालाच मतदान करणार.
हा? हे पिंगळे साहेबाचे चाहते आहेत ते एकच म्हणजे काय हो, आम्ही डॉक्टर पिंगळेच्या मागे आहेत, असं यानं सांगितलं. धन्यवाद दादा. अरे काय झालं? अरे काहीतरी आला पाहिजे. नाही, बाबा बाबा आहे ना, बाबा बोलत नाही. कसं आहे की बाबाचा मूड आहे, परंतु बाबा कसं आहे की चुप्पी साधलेली, काय हरकत नाही, बाबा बोलत नाही, हरकत नाही. बाकीचे इतर कोणी आहे त्यांच्याकडे जाऊया. हे सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य. दादा, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, बीजेपीला पाठिंबा देणार आम्ही.
हा, बीजेपीलाच पक्क?
बीजेपीला. हो हो हो.
हा, उद्या जर समजा डॉक्टर पिंगळे राहिले तर?
पिंगळे राहू द्या, कोणता राहू द्या, आम्ही बीजेपीलाच मतदान करणार.
हा, जर पिंगळेंना तिकीट नाही भेटलं तर
नाही भेटलं तर पक्षाचं काम तर करावं लागेल ना.
फक्त पक्षाला एकनिष्ठता करणार.
हो हो हो.
तर यांनी सांगितलं कसं आहे की आम्ही फक्त भाजपला मतदान करणार, भाजप जे उमेदवार देतील त्याला मतदान करणार. धन्यवाद. बाकी कोण तुम्ही कोणी बोलणार आहे का सदस्य? परंतु हे जरा थोडस चुप्पी साधायला लागले. आपण यांची समस्या, तुमचं काय कळलंय, तुमचं काय मतदान
आमचं काय बीजेपीच मतदान आहे आमचं, कोणाला दुसरं मतदान राहणार.
कशामुळे हो बीजेपीला?
कसं आमचं जे काय तिथून पुढं काम जर झाले तर बीजेपी करू शकते.
अतिवृष्टी झाले, दुष्काळी अनुदान झालं, त्याच्याबद्दल हे झालं ना,
आजची दृष्टी पण ती झाले, अजून काय झालं नाही ना, अजून कधी झालं नाही, पण आता इथून पुढं जर आलेच तर होऊ शकत.
असं आहे का?
हा
मग बीजेपीला होऊ शकतंय.
हा, आमचं बीजेपीच मतदान.
अच्छा अच्छा, ये असो, येणे यायचं कल फक्त बीजेपीला सांगितलं, काही हो द्या बीजेपी. दादा, तुमचं मतदानाचा कल बोल मतदार बोल या सदर तुमचं स्वागत आहे. तुम्ही काय सांगाल जिल्हा परिषद अनुषंगाने?
आम्ही तर बीजेपीलाच करणार मतदान.
असं आहे का?
हा,
पण बीजेपीनं तर हे दिलं ना, अतिवृष्टी अनुदान दिलं नाही, त्याच्यानंतर परत दुष्काळी अनुदान दिलं नाही.
आता
कस
त्याची घोषणा आहे ना, देणार म्हणून अशी घोषणा आहे. आता ते विश्वास होईल त्याच्यावर आपल्याला, देईन म्हणून देईन.
घोषणा आहे तुमचा विश्वास असं आहे का? तुम्ही शेतकरी आहेत का पक्षाचे आहेत का शेतकरी आहेत?
हा, नाही, आम्ही शेतकरी. हा, भाजपला मतदान करणार.
शेतकरी आहेत तरी भाजपला मतदान. किती विकास झाला?
हा, विकास चालूच आहे ना, रोड भानगडी चालू विकास.
किती विकास झाला? अच्छा,
आता एक आपण आपलं जर आपलं घर आपल्याला सांभाळता येत नाही, ते तर किती सांभाळता येत ना.
अच्छा, त्यानं सांगितलं का आपल्याला आपलं घर सांभाळतात, त्याला पुरं राज्य सांभाळावं लागतं, देश सांभाळावं लागतं, ते खरं आहे.
हा
मग आता तुम्हाला वाटतं, तुम्ही एक सांगा की मागच्या वेळेस गंगासागर ताई होत्या, तर मग आता उद्या गंगासागर ताईला तुम्ही मतदान देणार, कारण त्या ओबीसी मध्ये आहे.
हा,
सध्या मतदारसंघ हा तुमचा जिल्हा परिषद सर्कल हा ओपन साठी सुटलेला आहे, तर मग तुम्ही कसं पाहता?
मग कोणचा बी येऊ द्या माणूस, कोणचा मेंबर येऊ द्या, फक्त बीजेपीचा पाहिजे. बीजेपीचा असल्यावर आपण टाकू शकतो, त्याच्यावर विश्वास पाहू शकतो, तो काय करणार, कसं करणार, काम करणार का नाही. घरकुलाचे प्रश्न अजून आपले सुटलेच नाही, सुटले नाही.
सुटलेच नाही? अच्छा,
हा,
यांनी सांगितलेला आहे घरकुलाचा मुद्दा अजून सुटलेच नाही, पण एकंदरीत तरी पण हे भाजपला मतदान करणार असं एकंदरीत यांनी सांगितलं. धन्यवाद.
मी सतीश रामनाथ कोल्हे, मी राष्ट्रीय समाज पक्षाचा तालुका उपाध्यक्ष आहे. माझं जे आम्हाला आमचे महादेव जानकर साहेब सांगतील ते आम्ही करणार आहे.
एकंदरीत यांनी यांचा कल सांगितलेला आहे की आम्हाला पक्षाचे आदेश म्हणजे महादेव जानकर साहेब जे आहेत ते जे आदेश देतील, ते जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही काम करणार. धन्यवाद दादा. चालेल सर. हा? तुम्ही मतदार म्हणून जिल्हा परिषद सरकारच्या मतदानाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आम्ही रामशेठ लांडे यांना तर आमच्या परिसरात जर आले ना रामशेठ लांडे, रामशेठ भीमराव लांडे यांना 100% आम्ही भावी उमेदवार म्हणून मतदान 100% करणार.
ते कोण्या पक्षाचे?
ते राष्ट्रवादी.
असं आहे का?
हा.
असं आहे का? बर बर बर.
राष्ट्रवादी
तुम्ही काय सांगणार दादा?
नाही नाही सर, आपलं काही विषय नाही. आम्हाला जो उत्सुक उमेदवार वाटन त्यांना आम्ही मतदान करणार.
मग आम्ही तेच म्हणतो ना, तुम्ही भाजपला करणार, महायुतीला करणार का महाविकास आघाडीला करणार का अपक्षाला करणार?
नाही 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 नाही. तसं नसतं.
का आता लय लोक कसे सध्या उमेदवाराचे पिव फुटलेले आहे सध्या, ऐकून घ्या.
तसं नाही, आता उमेदवाराची यादीच जाहीर नाही झाली तर आम्ही कसं सांगा कोणाला?
त्याच्यामुळे, हा. तर इच्छुक लोक भेटीगाठी देऊन चाललेत ना.
ते आम्हाला जे भेट देईन, जे होईल आणि आम्ही शेवटी आम्हाला जे इच्छुक वाटन त्यांना देणार.
त्यांना त्या. मागच्या वेळेस गंगासागर पिंगळे होतात, आता डॉक्टर पिंगळे जर उभा राहिले, आता सध्या सर्वसाधारण
तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी आम्ही काय केलं, पिंगळे साहेबाला मतदान केलं आणि रामशेठला मतदान केलं, कारण हे आमचे इच्छुक उमेदवार होते. आणि त्याच पद्धतीने आम्ही ह्या वर्षी बी तेच चालणार आहे.
आमचे डॉक्टर नंदकिशोर पिंगळे साहेब आले तर आमच्या रस्त्याचा विकास झाला. आमच्या कमरेत पाणी सध्या आमच्या रस्त्याने, आता मोटरसायकल चालतेच नाही. नंदकिशोर पिंगळे साहेबाचा विकास कसा करावा आम्ही सांगा. रामशेठ भीमराव लांडे यांना आम्ही यंदा इच्छा देणार, म्हणजे सदर त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहणार आम्ही.
खंबीर उभे राहणार.
खंबीर.
याने कसं विकास केला त्याचं म्हणणं की हे
हे नंदकिशोर पिंगळे साहेबांनी काय केलं, आमच्या खंडोबा टेकडे टायमाला काय म्हणले, 2 लाख रुपये देऊ. हा खादर किती आम्हाला काय दिलं, काय काढून दिलं आम्हाला सांगा ना.
याला काय कवले?
काय आता हे रस्ते हे दुरुस्ती व्हायला पाहिजे, बाकी काय आहे?
असं आहे का?
गावाची दुरुस्ती व्हायला पाहिजे.
अच्छा, रस्ते व्हायला पाहिजे.
हा, पहा ना, ते पाणी आहे सध्या रस्त्यात.
मग तुमचा कल कोणाकडे राहणार?
आता जे करीन रस्ता त्याच्याकडे राहणार.
असं आहे का?
हा.
तर बाबांनी एकंदरीत सांगितलेलं आहे की असं पाणी साचणार, जे घाण इथलची होऊ देणार नाही, त्याच्याकडे लक्ष देईन, जाती स्वतः लक्ष घालन, तशा लोकांना आम्ही मतदान करणार आहोत. दादा समजदारीचे धन्यवाद.
गलीच्या विषय विरुद्ध सांगा ना.
काय नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे, गावचा विकास व्हावा.
हा.
गावचा विकास जे करेल त्याला मतदान देऊ.
जुन्याला संधी देणार का नव्याला संधी देणार?
नवीन चेहरा पाहून, चांगला चेहरा असला तर नवीनला.
असं आहे का? तुमच्या दुष्काळी अनुदान असन, त्यानंतर पावसाळी म्हणजे त्याच्यानंतर अतिवृष्टी अनुदान असन, महामारीच्या टायमाला तुम्हाला केलेली मदत असन, त्यावेळेस कोणी काही मदत केली का? त्या संदर्भात काय सांगाल?
त्यावेळेस तर कोणी मदत नाही केली.
नाही केली?
नाही.
कोणीच नाही केली का?
नाही.
कोविड काळात कोणीच मदत केली नाही का?
कोणी नाही केली.
नाही.
कल्याण काळीने नाही केली आणि
आपण ताड हदगाव सर्कल म्हणजे ताड हदगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्यासमोर हे मतदार राजा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि त्यांचं मतदान नेमकं कोणाला आहे किंवा काय करायचं समजा. दादा, तुम्ही काय सांगा?
मीच का?
हा.
आता जे मला एखादा व्यक्ती जर चांगला आवडला तर तो आम्ही चुनू.
अच्छा, म्हणजे तुमचं मतदान हे भाजपला राहील, म्हणजे महायुतीला राहील का महाविकास आघाडीला राहील का तिसऱ्या आघाडीला राहील का अपक्षाला राहील का अजून कोणाला राहील असं आहे?
नाही. नाही,
कारण इच्छुक भरपूर आहेत.
जो व्यक्ती चांगला काम करणारा आमच्या मनामध्ये जर आवडला तर आम्ही त्याला मतदान इच्छुक करू, पक्ष कोणता असो.
हा. अच्छा, पक्ष कोणता असो माणूस पाहून मतदान कर.
माणूस पाहून मतदान करणार आम्ही.
मला एक सांगा, तुम्हाला मागच्या वेळेस तुमचा जो उमेदवार होता तुमचा सौ गंगासागर ताई पिंगळे होत्या त्या, तर पक्षाने त्याला संधी दिली, तुम्ही त्याला मतदान करणार का?
हो, करणार बिलकुल.
हा? असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला. तुम्ही काय सांगाल दादा?
मतदार तुम्ही आता विचारलं यांना की ताड हदगावातला म्हटलं, मी बी आणि ते बी ताड हदगावचेच आहे.
बर.
गंगासागर तुम्ही म्हणले विचारलं पिंगळेला मतदान करणार का, त्यांनी नाविलाज आणि त्यांनी काय केलं ताड हदगावला असं फसवणूक केलेली आहे की डायरेक्ट त्यांनी ते आमच्या घरामध्ये ताड हदगावमध्ये मठासमोर जे लोकांना जेवू घालून डुप्लिकेट प्रमाणपत्र छापून साऱ्याला पगारी लावू असं सांगितलेलं नाही, एकालाही पगार लागलेली नाहीये.
हा.
गंगासागर ते म्हणले गंगासागर एक बार तीर्थ तीन बार असं म्हणले ना ते, पुन्हा सागर नाही गंगा नाही. ताड हदगावमध्ये आम्ही केव्हा त्याला मतदान करू शकत नाही, कारण आमचं टोटल कोणाला त्यांनी डुप्लिकेट प्रमाणपत्र वाटी दिले सरळ सरळ, आम्हाला कोणालाच पगारी नाहीये. आणि ते जरी राहत असेल आतापर्यंत त्यांनी काय विकास काय केला हे सांगा.
तर आमचा हा विषय होता की मागच्या वेळेस पक्षाने त्याला संधी दिली होती त्यावेळेस राहतील का?
तर भाजपने दिली ना, तर भाजपने आतापर्यंत संधी दिली मान्य नाही, तर चालतीचा काळ आहे, सत्ता पुढे शहाणपणा चालत नाही. या भाजपने आतापर्यंत तुम्ही विचार करा, महिलाला पैसे दिले ठीक आहे, नंतर बंद केले. आता दिवाळीसाठी शेतकऱ्यासाठी यांनी अनुदान सोडलं नाही, विमा सोडला नाही आणि काही सोडलं नाही भाजपनं. आणि आता पैसे तुमचं समजा वातावरण तुमचं आता इलेक्शन आलं म्हणजे तुम्ही लगेच म्हणता आम्हाला मतदान करा किंवा हे करा, मग पहिले कामं केलेले आहेत का? नाही. त्याच्यामुळे पहिले कामं केलेले नाही. आणि पिंगळे तुम्ही म्हणता ताड हदगाव माझं सर्कलचं गाव आहे, पिंगळेला नो चॅलेंज करून मी सांगतो, 70% म्हणजे गेल्या वेळेचे मतदान झालं त्याच्यापेक्षा 30% सुद्धा मतदान होणार नाहीये. काय होणार नाहीये? समाजावर नाही, काही नाही, काही नाही. फसवणूक केली डॉक्टर पिंगळे साहेबांनी, खूप फसवणूक केली. ताड हदगावची सर्कलचं गाव आहे आमचं. माझ्याकडे त्यांचे आता नसेल तर तुम्हाला मी 135 कागदपत्र दाखवतो. माझं मी 1 एकरवाला जमीन, मला 1 एकर जमीन आहे. माझे कागदपत्रामध्ये 64,000 रुपये गेले आणि हे पैसे कोणी घालायला लावले? यांनी घालायला लावले. केवायसी करा, परवा झेरॉक्स काढून आणा, हे करा, आणि एकालाही पगार नाहीये.
एकंदरीत तुमचा मुद्दा, एकंदरीत यांचा मुद्दा लक्षात आलेला आहे की हे आपण हा प्रश्न विचारला होता की मागील रनिंग असल्यामुळे व त्यांचा दावा मजबूत होता, एखाद्या त्यांना तुम्ही संधी, पक्षाने संधी दिल्यास दिला का? परंतु दादांचं असं म्हणणं आलेलं आहे की त्यांनी आम्हाला दिलेला शब्द, थोडक्यात त्यांच्या बोलण्याचा त्यांना त्यांच्या बोलण्यातून एवढंच लक्षात येतंय की त्यांनी मागे दिलेला शब्द पाळलेला नाही आणि त्या पाळलेला शब्द नसल्यामुळे येथील स्थानिक मतदार, खुद सर्कलचं गाव आहे, त्यामुळे तो मतदार त्यांच्यावर नाराज आहे.
गेलाच नाही ना, 2 वर्ष
दादा,
आपल्याला जसं उमेदवार पक्षाहून घेणं नाही, फक्त उमेदवार चांगला आणि कामाचा आणि स्थानिकच्या म्हणजे नेहमीच्या संबंधात आपल्याला आडी अडचणीला कामी येणार आहे असं कोणत्या का पक्षाचं असं तर अशा उमेदवाराला मतदान करू. आता ज्यावेळेस मतदान आपलं आरक्षण जे आपलं हे उमेदवार डिक्लेअर होते, जो आपल्याला उमेदवार बरा वाटला बा त्या उमेदवाराला मतदान करू.
नाही, कारण काय झालंय की सध्या आरक्षण डिक्लेअर झालेलं, सगळं सोडत बी झालेली आहे आणि कोणत्याही क्षणी आपण उमेदवार आहे, मग तुम्ही महाविकास आघाडी पाहणार, महाविकास आघाडी पाहणार, महायुती पाहणार, तिसरी आघाडी पाहणार, काय करणार, किंवा आता बरेच जण तुमच्याकडे येऊन गेले, त्यापैकी एखाद्या वेळेस ते नाराज होऊन त्यांना जर पक्षाने तिकीट दिलं नाही तर ते बंडखोरी बी करू शकतात.
पण उमेदवार डिक्लेअर नाही, पक्ष नाही पाहणार,
ते मग तशा वेळेस किंवा मग कोणाची युती आणि कोण आणि राजकारणामध्ये एक सांगितलं, युद्धात आणि प्रेमात जसं काही सर्व काही जायज असतं तसं राजकारणाचा एक भाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही मग माणूस पाहून मतदान करणार का पक्ष पाहून मतदान करणार?
नाही, माणूस पण मतदान करणार, माणूस पण, हो माणूस पण.
माणूस पाहून पक्ष मतदान करणार का? धन्यवाद दादा.
गोरगरिबाचं काम व्यवस्थित व्हावं, जनतेच्या पाठीमागे नेत्यांनी राहावं. आपण इतकी जर सर्वजण मिळून त्यांना मतदान करतो, आपला अधिकार आहे, पण तो आपला अधिकार चुकतोय काही काही क्षणाला, तो चुकला नाही पाहिजे. कारण की आता समोर जे बरेचसे नेते आहेत, काही आश्वासन देतात, काही कामं होतेत, काही शासनाच्या वतीने जरी त्यांनी आश्वासन दिलं तर मग त्यांना बी काही मागे पुढे होत असेल, त्यामुळे थोडंफार लांब होतं. पण जनतेवर थोडंफार गोरगरिबावर लक्ष द्यावं त्यांनी, हीच अपेक्षा. आणि चांगला एखादा असला उमेदवार असेल तर त्याला मतदान द्यायला काय हरकत नाही आपली.
एकंदरीत चांगला उमेदवार असला चांगला मतदान द्यायला हरकत नाही असे सांगितलं. म्हणजे थोडक्यात त्यांनी कसं आहे, नरमरो वा कुंजमरो ही भूमिका घेतलेली, समजदार मतदार. धन्यवाद दादा. तुम्ही काय भाऊ जे अरे तुम्ही काय सांगणार?
मला काही सांगता येत नाही.
तरी ते भाऊने सांगितलं मला काही सांगता येत नाही, पण बरंच काही सांगता येतं त्याने, नकारात्मक तर बरंच काही सांगितलं. म्हणजे शेवटी कशी झाकले झाकली सावाची, झाकली सावाची हबाबाचे आहेत. दादाजी हरी, तुमची भावना पोहोचली, धन्यवाद. तुम्ही काहून हो? तुम्ही मतदान करणार नाही काय?
इंटरेस्ट नाही ना.
हा?
इंटरेस्ट नाही काय.
काय?
काय इंटरेस्ट नाही इलेक्शन.
दादानं सांगितलेला इंटरेस्ट नाही काही. चला जाऊ द्या, काय हरकत नाही. आता आपण या अक्काकडे आलेलो आहे. तुम्ही काय सांगाल?
काय, सगळ्यालाच मतदान द्यायचं.
सगळ्याला द्यायचं का? पण मतदान तर एकच असतं ना.
मग कोणा कोणाला द्यायचं?
तुम्हाला
जे लाडकी बहीण पैसे देते त्यालाच देणार आम्ही.
असं आहे का?
हा.
वा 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 वा.
बहीण देते त्यालाच मतदान देणार ना.
यायचं असं म्हणणं आहे की जे लाडक्या बहिणीला सांभाळतात, लाडक्या बहिणीला हित पाहत, मग भलेही दाजी कुठं का जायना, लाडक्या बहिणीला हित पाहण्याला मतदान देणार. धन्यवाद. ताई, तुम्ही काय सांगणार?
काय सांगणार मी? असं म्हणजे सगळ्या जातीला चान्स द्यायला पाहिजे.
ताईंचं म्हणणं आहे सर्वांना संधी द्यायला हवी. आता ताईंनी सुशिक्षित दिसतात, ताईच्या बोलण्यातून बरंच काही संदेश, समजदार काही इशारा काफी. धन्यवाद ताई. आई, तुम्ही काय सांगणार? आई, हं? म्हणजे मला काय बोलता येत नाही, पण आई कशी आहे, शेवटी माय आहे, ती माय आहे. लेकरापेक्षा एक घर शिल्लक असेल, त्यामुळे माय बोलून दाखवत नाही, पण बरोबर मतदान करा. धन्यवाद अक्का.
पक्ष सगळे सारखेच झाले.
सगळे सारखेच झाले.
सगळे सारखेच झाले. नुसते आश्वासन देते. आश्वासन कोणतंच पाळत नाही. ते ना दिवाळीच्या अगोदर देऊ म्हणले ते नुकसान भरपाई केली. प्रत्येक शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. आज कोण्याच मालाला भाव नाही. आज कोण्याच मालाला भाव नाही. सगळ्याची परिस्थिती तीच आहे. सोयाबीन फडणवीस म्हणले ते, विरोधी पक्ष नेते होते तेव्हा फडणवीस साहेब काय म्हणले होते, पखात घेतला होता टाळ गाड्यात घेऊन म्हणले ते 10,000 सोयाबीन भाव द्या, कापसाला 10,000 द्या. आज त्यांनी दिलेला नाही कापसाला भाव. सोयाबीन 3500 चाललंय. आणि कापूस माग आहे 5000, चटवाला झालेला आहे कापूस. आज कापूस शेतात लोंबलेला आहे. हा.
दुष्काळी अनुदान,
दुष्काळी अनुदान नाही, पावसाळी अनुदान नाही, कर्जमाफी ते ना घोषित केली ती सुद्धा नाही. हा.
म्हणजे एकंदरीत तुमचा कल हा महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी नाही, ती सारखीच आहे.
सगळे सारखे.
सगळे सारखेच आहेत.
संधी देणार कोणाला तुम्ही? काय?
संधी कोणालाच नाही पाहिजे.
नोटा मारणार का नोटा मारणार?
हा? डायरेक्ट बाद करणार मतदान.
हा ना, बाद म्हणजेच नोटाला मतदान करणार.
डायरेक्ट बाद.
दादांनी सांगितलेलं, दादा रोखठोक बोलले, दादा धन्यवाद. दादांनी सांगितले सगळे एकाच माळीचे म्हणे, एकाच माळीचे म्हणे.
सगळे एकाच माळीचे म्हणे.
मतदान कोणाला करणार आहे? मतदान करणार पण नोटाला करणार. धन्यवाद दादा. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल?
विकासाला महत्व राहील.
दादाने हळूच सांगितलं मतदान 100% करू पण विकासाला करू. आता विकास कोण करतोय? जनता जनार्दन माय बाप है, जनता होशियार है, ये पब्लिक है, सब जानती है. धन्यवाद भाई. आदाब भाई, आदाब. क्या बोलेंगे आप? किसको वोट देंगे?
नहीं, कोशिश नहीं बोलने वाला भाई.
क्यों नहीं बोलने वाले?
नहीं बोलने वाला.
क्यों नहीं बोलने वाले?
नहीं बोलने वाला.
हाँ, ये है बच्ची चुप्पी शादी वाले है, कुछ नहीं बोलने वाला है लेकिन बहुत कुछ करने वाला है बंदा ये. धन्यवाद दादा.
क्या बोलता है बाबा?
हाँ?
तुम्ही काय?
भाजप, भाजप.
भाजप का? तुमचं कुठे राहणार आहे?
भाजप.
भाजपच का? भाजप कशामुळे हो? हा? भाजप कशामुळे?
विकास कामं चांगली आहेत भाजपाची.
भाजपला कशामुळे?
इकडे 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 धरा, इकडे धरा, इकडे धरा. ते काय म्हणतात?
काय म्हणतात?
विकास कामं चांगली आहेत भाजपची.
असं आहे का?
हा, आता पोचतोवर, हा.
अच्छा. अच्छा.
बाकीच्या सरकारने काही दिलेलं नाही.
अच्छा, मग आता
नाही. जेव्हापासून भाजप सरकार आलं तेव्हापासून हे बी नाही, हे ते माहीत झाले शेतकऱ्याला.
अच्छा, मला एक सांगा, आता कसं की मागचे जर मागच्याला संधी दिली किंवा आता हे सर्वसाधारण खुलं झालेलं आहे, सर्व मागच्याला संधी दिली नाही, दुसऱ्याला संधी दिली, मागचा जर अपक्ष उभा राहिला तुम्ही त्याला संधी देणार का?
हो. हा, मागच्याला संधी देणार आम्ही, भाजपच्या उमेदवाराला.
हा? भाजपचे उमेदवाराला संधी देणार.
हो.
अच्छा, म्हणजे पक्ष ठरवून त्याला देणार का जे मागचा उभा राहील त्याला देणार?
नाही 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 नाही, मतदारावर.
असं आहे का?
हा,
नाही, कारण हे आहे की ह्या मतदारसंघाची जर 1992 ते 95 पासून जर पाहायला गेलं तर 2 वेळा काँग्रेस झालेले आहे, 2 वेळा राष्ट्रवादी झालेले आहे, 2 वेळा शिवसेना झालेले आहे, 1 वेळा भाजप झालेले आहे. हा मतदारसंघ कंटिन्यू प्रत्येकाला जवळपास दोनदा दोनदा संधी देतोय, त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं की जुन्यालाच संधी द्यावा, कारण काम विकास चांगला आहे त्यांचा इथून मागचा, आणि आता नवीन वाल्यांनी काम केलेले नाही.
जुन्याला संधी. अच्छा, जुन्याला संधी द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे शेवटी पक्ष सांगा ते पण जर शेवटी पक्षाचा निर्णय राहतो, पक्ष संधी कोणाला देतो, कारण पक्ष चालणं म्हणजे इतकं काही सोपं काम नाही. दादा धन्यवाद. का सगळे चोट्टे झाले का?
हा, चोट्टी झाली.
सगळे एकाच माळीचे म्हणे का?
एखादा काठाळ्या सोडला की गच फुगूस तर पाहिनाच कोणाला.
अच्छा,
हे चट काठाळे सोडून द्या नाही.
हा, मग आता
आता नवीन काठाळ्या धरायचा.
हा जुने काठाळे सोडून द्यायचा, नवा काठाळा धरायचा. धन्यवाद दादा. आता इकडे काय मध्ये पाहूया. ऐकून घ्या, ऐकून घ्या. एकंदरीत याने चुप्पी साधलेली आहे, चुप्पी साधलेली एकंदरीत आहे, पण त्यांचं कसं आहे, त्यांचं असं मतदान करणारे पण काम मात्र 100% करा. एकंदरीत ते बाजूला सरकायला लागले, म्हणजे इतक्या लोकांनी स्पष्ट बोला ना, पण मतदान करणार 100%, बरोबर ना? इकडे. नमस्कार दादा, तुम्ही हाय सर्कल सर्वसाधारणसाठी सुटलेले आणि आताच नागरिकांचं काही म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा भावी आहात, तुम्ही काय सांगाल?
तशी ती माझी इच्छा आहे, मुलाला तिकीट मागणी केलेली आहे, मुलाला दिलं तर निवडणूक लढायची इच्छा आहे माझी.
अच्छा, कोणाकडून?
हा, भाजपकडून.
असं आहे का?
हा, स्पष्ट सांगायला.
भाजप देईन का संधी?
हा, संधी देऊ केलेली आहे तर देतील ना देतील.
भाजप संधी देईन का? शब्द दिलेला आहे.
हा, शब्द द्यायला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, पण बरेच लोक गावातही आलेले, मग त्याचं काय वाटतं बाकी एकंदरीत काय?
हा, आता जे त्याचं कॉम्पिटिशन मागणी प्रत्येकाची, जे ज्याला भेटेल ते ते कोणाला ते देणार ते
पण पक्षी तुम्हाला संधी देईल असं वाटतंय?
हा, असं वाटतं चान्स.
दादांचे दादा रिटायर पोलीस अधिकारी आहेत, अनुभवी आहेत, जवळपास 58 वर्ष होऊन गेले, 60च्या दशकात म्हणजे वयात आहेत आणि त्यांच्या अनुभवाच्या आधारे त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सुद्धा पक्षाची मुलासाठी मागणी केलेली आहे आणि पक्षाने संधी दिल्यास नक्कीच लढू. आणि पण जर समजा पक्षाने संधी दिली नाही तर मग का बंडखोरी करणार का आहे त्याला धकीणार?
नाही नाही, पक्षाचं काम करणार.
हा, क्या बात है.
दादानी शेवटी सांगितलेलं आहे कसं आहे की गद्दारी करणार नाही, भांडण पक्षांतर्गतच भांडण, पण पक्षालाच मतदान करणार, पक्षी जे आदेश देईन त्यांना मतदान करणार. दादा धन्यवाद.